नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या गाय बाजारामध्ये. तर आज आपण अ, सर्व काही गायींची माहिती, गायच्या किमती अ, जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माहिती घर बसल्या माहिती करून घ्यायच्या असतील तर अ, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर अ, चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. मामा, किती वेळ येताचे?
दुसरे.
दुसऱ्या येताचे आहे का? बघू शकताय, दुसऱ्या पहिल्या रोला किती पिळ्या?
पहिला रोला सतरा.
सतरा अठरा लिटर पिळ्या पहिल्या रोला. बघू शकताय मित्रांनो. दाताला कशा?
चौशे
चौशी दोन दात, चार दात दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती किंमत सांगितल्या?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. किती आलं तर द्याच काय? पंच्याहत्तर आलं तर द्यायचे आहे मित्रांनो. बघू शकताय काय. अं, आपलं गाव कुठलं मामा?
बेलोड.
बेलावड. नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात एकतीस चौऱ्याण्णव चौसष्ट.
त्र्याण्णव झिरो सात एकतीस चौऱ्याण्णव चौसष्ट. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ येताच आहे भैया? पहिला रो- दाताला कशी? बिंदाती आदत आहे. पहिला रो आदत कालवड आहे, बघू शकताय. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्या बसली गाय आहे. किती सांगितली ती? एक लाख वीस हजार. किती पिळाला अंदाज काय? अठरा एकोणीस पिळणार. किती आलं तर द्यायची? व्यवहाराला कमी जास्त होतील. चालतंय. बघू शकताय, शेतकऱ्या बसली कालवड आहे. व्यवहाराला कमी जास्त होतील. एक लाख अं, सांगितले. भैया, गाव कुठलं आपलं? आसुडवाडी. नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी झिरो आठ
ऐंशी ऐंशी झिरो आठ चौसष्ट चोपन्न. ठीक आहे. बघू शकताय काय टॉप पण. भैया, किती वेळ येताचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची.
आपण आहे.
पहिल्या रोला किती पिळ आहे?
पहिला रोला बावीस पिळ.
पहिल्या रोला बावीस लिटर पिळ आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे हिला?
हा, पंधरा दिवस बाकी आहे.
किती दिवस बाकी आहे? पंधरा दिवस बाकी आहेत मित्रांनो. दाताला काय जुळ आहे का शिल्लक आहे?
हा, जुळलंय.
दाताला जुळ आहे काय? किती सांगताय?
नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. किती आलं तर देणार काय?
पंच्याहत्तर आले रे.
पंच्याहत्तर आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं?
अं, पळशी
पळशी, मसूर पळशी. चालतंय, नंबर सांगा की.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याहत्तर अठरा एकावन्न.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याहत्तर अठरा एकावन्न. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय, हे मोठ्या मापाची गाय. जरा गाय बशी उभं राहा. बघू शकताय मित्रांनो, मोठी गाय आहे. किती वेळ तिसऱ्याच्या नियाला झाल्या.
तिसऱ्या
दुसऱ्याला किती पिळ? बत्तीस लिटर दुसऱ्याला. बघू शकताय, दुसऱ्याला बत्तीस लिटर पिळ आहे मित्रांनो. आता तिसऱ्याच्या गाभण. किती दिवस बाकी आहे हिला?
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस टाइम आहे. मग किती सांगितली ती?
एक साठ.
एक लाख साठ हजार. किती आलं तर देणार?
व्यवहाराला येऊन आणि
व्यवहाराला कमी जास्त होईल. बघू शकता मित्रांनो, पलीकडची पण आपली आहे.
ही पहिला रोय.
पहिला आहे का? दाताला कशा?
चौशी. चार दात पहिला रो कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. किती सांगितली तिचं?
एक दहा.
एक दहा. चालतंय, व्यवहाराला कमी जास्त होईल. हिचं काय?
ही तिसऱ्या जणांची झाला.
तिसऱ्या जणांच्या झाली. किती सांगितली तिचं? सत्तावीस लिटर दूध आहे. आता चालू आहे का? गाभण आहे का? किती सांगितली तिचं?
नव्वद हजार.
नव्वद हजार. बघू शकताय मित्रांनो, काय तिन्ही पण काय तुम्हाला मागून दाखवतो. बघू शकताय, चांगलं काय आहे.
ही सांगितली तीस हजार.
ही बघू शकताय मित्रांनो, बत्तीस प्लस ची गाय आहे ही. ही पहिला रो कालवड आहे आणि ही दुसऱ्या वेताची गाय आहे. बघू शकता. गाव कुठलं आपला?
गाव कासार शिरवडे.
कासार शेंबे. नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव चोपन्न
नव्वद शहाण्णव चोपन्न छत्तीस सत्त्याण्णव.
छत्तीस सत्त्याण्णव.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकताय आपण आलेलो आहे रशीद भाई यांच्या दावणीवरती. सर्व गाई टॉपच्या आहेत. भैया, किती किती वेताचे आहे?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेताचे. दाताला?
कडदात आहे.
कडदात आहे का? किती लिटर पिळेल काय?
पंचवीस.
पंचवीस लिटर. किती सांगितले?
तुझे एक तीस सांगतो.
एक लाख तीस हजार. बरोबर, ठीक आहे. व्यवहाराला कमी जास्त होतील. ही किती वेळाच्या ना आता? दुसऱ्यांदा. तिचं किती सांगितले?
पाच पाच सात सात आठ
पंच्याण्णव हजार. दाताला कशी?
दहा.
सहा दात. पंच्याण्णव हजाराला मित्रांनो, सहा दात कालवड आहे, बघू शकता. तिला किती दिवस टाइम आहे?
आठ दहा दिवस नाही.
आठ दहा दिवस. ही गाय बघू शकताय मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी गायची. किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची आहे का? किती लिटर पिळेल? किती लिटर पिळेल अंदाज?
पंचवीस.
पंचवीस लिटर. बघू शकता. किती सांगितली तिचं?
एक तीस सांगतो.
एक लाख तीस हजार. दाताला कसे?
जुळ्या.
जुळ्या. ही गाय बघू शकता मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, मोठ्या मापाची, बघू शकता.
पहिला पंधरा दिवस आहे.
चार दात. चार दात पहिला रो कालवड आहे मित्रांनो. किती सांगितली तुमची?
तुझे एक तीस सांगतो.
एक लाख तीस हजार. एक लाख तीस हजार सांगितले तर बघू शकताय गाय मोठ्या मापाची पहिला रो कालवड आहे. या गायची ऑर्डर क्वालिटी बघू शकताय. किती वेताची आहे बाय? वेल. किती दिवस झाले दिवस? पंधरा. किती लिटरवर आहे आता?
अठरा एकोणीस दिवस.
अठरा एकोणीस. पंधरा दिवस झालेले आहेत मित्रांनो येऊन. अठरा एकोणीस लिटरवर आहे. किती वेताची आहे?
दुसरं या.
दुसऱ्या वेताची. बघू शकता मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी चांगली आहे. किती सांगितली तिचं?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगितले मित्रांनो यांनी. व्यवहार आल्यावर कमी जास्त होतील. ही पण अं, गाय बघू शकताय मित्रांनो. हिला किती दिवस बाकी आहे?
तिला पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवस बाकी आहे तिला. किती वेळाचे आहे?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या. बघू शकता, तिसऱ्या वेताची गाय आहे. किती लिटर पिळेल काय तिसऱ्या?
बावीस लिटर पिळे.
बावीस लिटर पिळेल. चालतंय चालतंय. बघू शकताय मित्रांनो, चांगली गाय ही पण मध्यम बांधीची. ही किती वेळचा नाही?
पहिला.
पहिला रू कालवड बघू शकताय. पहिला रू कालवड आहे मोठ्या मापाची.
मालक दाखवा, मालक दाखवा. अरे
दाताला काय शिल्लक आहे?
चार दादा.
चार दात. पहिला रू कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. माप गायचं बघू शकताय. जरा पुढे थांबा. गायचं गायचं माप माप बघू शकताय. पहिला रोज कालवड आहे. दाताला कसे?
चार दादा.
चार दात. चार दात पहिला रू कालवड आहे, बघू शकताय. गाव कुठलं आपलं? रेठरे बुद्रुक गावातले व्यापार आहेत. कराडामधले टॉपचे व्यापार आहेत. बघू शकता, गाई सगळ्या टॉपच्या आहेत. भैया, नंबर सांगा की नंबर.
नंबर शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता ही गाय किती वेताची आहे माम?
हो.
किती वेताची आहे?
तिसरं तिसरं.
तिसऱ्या वेताची गाय आहे. दुसऱ्याला किती पेळ आहे? पंचवीस लिटर पहिल्याला. पंचवीस सव्वीस पहिल्याला पिळ आहे मित्रांनो. मोठी गाय आहे. किती सांगितली तीच? किती सांगितली ती?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. किती आलं तर देणार?
सव्वा लाख आले की देणार.
सव्वा लाख आलं तर देणार. बघू शकताय मित्रांनो गाय. किती दिवस बाकी आहे हिला?
हो.
किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी आहे. बघू शकताय मित्रांनो, आठ दिवस बाकी आहे. ही किती ही किती वेताची आहे?
दिवस.
ही पहिले आताची पहिला रू कालवड आहे.
पहिले येत आहे.
दाताला कसे आहे?
दोन दात.
दोन दात. दोन दात पहिला रू कालवड आहे मित्रांनो. किती लिटर पिळेल काय अंदाज?
एक वीस एक.
वीस एक लिटर पिळेल. दोन दात पहिला रू कालवड आहे मित्रांनो, वीस एक लिटर पिळेल. किती सांगितली ती इथं? किती सांगितली ती इथं?
ते सव्वा लाख.
सव्वा लाख. किती आलं तर द्यायचं? किती आलं तर देणार?
एक लाख पडायला गेले की द्यायचं.
एक ला पुढे गेली की द्यायची. बघू शकताय मित्रांनो, दोन्ही पण गाय चांगल्या आहे त्यांच्या. गाव कुठलं मामा आपलं? सातारा. नंबर सांगा की आपला.
चौऱ्याण्णव दोनशे चोवीस शून्य शून्य पाच शून्य चार.
चौऱ्याण्णव दोनशे चोवीस शून्य शून्य पाच शून्य चार. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला घर बसल्या पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.